Good evening, नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असाल अशी आशा आहे. आता संध्याकाळचे वाजलेले 7ला 5 कमी आहेत, म्हणजे 7 वाजत आलेले आहेत. तर आज मी लवकरच स्वयंपाक, आता मी माझ्या मुलीकडनं 6:30 वाजता आलेली आहे, पिल्लूकडनं, आमच्या विरांशकडनं. तर आता मी आज लवकरच स्वयंपाकाला सुरुवात केली, का तर थोडं मला बाहेर जायचं आहे. माझ्या मुलीचा उद्या बड्डे आहे, तर थोडं गिफ्ट आणायचं तिला.
त्याला खाऊ घातला असता ना भात.
कोणाला? विरांशला?
हा.
नाही, ती रसिका करते म्हटली ना.
हा.
रसिका करते म्हटली आहे, रसिका म्हटली मी करते आज.
बरं.
जाऊ दे ना. तर आमच्या सासूबाई म्हणतात
मग आईच्या हातनं खाऊ दे बाई.
मग काय, ती करते म्हटले करू दे ना.
हा.
ती करते म्हटली आहे, करू दे मग, हो की नाही?
बरोबर.
मग आता मी लवकरच स्वयंपाकाला नाही करते ती, रसिका करत असते.
नाही, ती करत नाही ना कधी कधी.
तर मित्रमैत्रिणींनो, आज मी स्वयंपाकाला लवकर चालू केलेलं आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकाला म्हणलं लवकर अर्धा तासात स्वयंपाक आटपावा आणि जरा बाहेर पडावं, जरा दळण म्हणा, काही काही म्हणजे सामान पण आणणं. आता काल आणली आणि भाजी, पण उद्या माझ्या लेकीचा बड्डे आहे, त्याच्यामुळे ते गिफ्ट आणायचं मला. तर मग मी आता हे बघा, वांग्याची भाजी करायची. तर वांगे चिरून मी थोडं पाण्यात टाकलेलं आहे, कढईमध्येच ठेवले, कारण का कढई ती वापरलेली होती मी, त्याच्यामुळे तो पाणी टाकून त्याच्यातच मी वांगे टाकलेले आहेत. ही थोडी सकाळची कणिक आहे, थोडे सकाळचे पण पोळ्या आहेत 2. आता सासूबाई म्हणतात आता मी जेवणार नाही, का आता त्यांचं दुपारी 5 वाजता खाणं झालं आहे सासूबाईंचं, त्याच्यामुळे ते म्हणतात आता मी संध्याकाळी जेवणार नाही, जेवले तर भातच खाईन. तर त्याच्यामुळे मी आता स्वयंपाकाला लवकर सुरुवात केली आहे. तर वांग्याची भरून भाजी करेन मी आता. तर जे कढईमधले आहेत वांगे ते मी याच्यामध्ये, कारण का वांगे काय होते चिरले की आतनं लालसर पडतात ना, त्याच्यामुळे त्यात पाणी घालून ठेवावं लागतं. इकडे एकीकडे कुकर पण झालेला आहे माझा. आता म्हणलं पहिल्या पोळ्या करून घेते 2-4, जास्तच नाही, जास्त करायच्या नाही आहेत, दोघांपुरतंच करायच्यात ना, त्याच्यामुळे पोळ्या करून घेते आणि मग मी भाजीची तयारी, भाजी करते. मग चला मी जाऊन येते, कारण का हे गडबड करायला लागलेत.
त्याला जेवायला घाल.
हे अर्धवट स्वयंपाक टाकून मी चालली आहे, यांना जायचं आहे बाहेर, त्याच्यामुळे म्हटले चल लवकर चल आता तू, त्याच्यामुळे मी जाऊन येते.
आण वरती.
बाहेर गेली होती.
हां, तुम्हाला सांगून गेले ते ना तुम्हाला.
हो ना, तेच म्हटलं, बाहेर गेली होती का?
हां हो, आले मी आत्ता. पण ते मला एकच दुकान आमच्या इथं आहे जवळपास आणि दुसरं दुकान बंद होतं. ते काय मला पटलं नाही, एवढं काही खास वाटलं नाही. तिचा आता बर्थडे म्हटल्यानंतर थोडं वन पीस विन पीस असेल का बघूया म्हटलं, पण ते काय वन पीस एवढा खास वाटला नाही. म्हणलं बघूया उद्या, उद्या अजून आहे वेळ. उद्या काही संध्याकाळी सेलिब्रेट करायचं आहे ना, त्याच्यामुळे उद्या सकाळी मी लवकर कामं आवरेन आणि जाऊन येईन, बघेन कसं आहे काय ते, नाही का. कसं चार दुकाने हिंडले म्हणजे ते आपल्याला थोडं समजतं आणि चांगलं मिळतं. म्हणजे उगीच आपण काय करतो, एकाच दुकानात जातो आणि नाही आवडले तरी आपल्याला तिथं घ्यावं लागतं आणि पैसे म्हणजे विनाकारण उगी मनात नसताना, आवडलेलं नसताना आपण घेतो. त्यापेक्षा म्हटलं उद्या जावं. म्हणजे पर्स, थांबा एक मिनटं, पर्स हातातनं काढते मी. हातातनं पर्स.
बाळू मामा आता लवकर लागणार आहे
काय
पुढच्या महिन्यापासून.
काय लागणार आहे?
काय बरं, कोण झालं?
काय
बाळू मामा.
बाळू मामा लागणार आहे का? टीव्हीची सिरियल, टीव्हीची सिरियल लागणार आहे. हे बघा, पटापटा मी एक शेवटची पोळी राहिली होती. काल दुपारी एक पार्सल आलं, माझ्या छोट्या मुलीने मागवलं होतं, हे आम्हाला माहीतच नव्हतं. खूप सुंदर हे वंडर शेफचं, हे बघा, वंडर शेफचे मिक्सर तिने आम्हाला ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट म्हणून ऑनलाईन घेतलेलं आहे, मागवलेलं होतं आणि हे आम्हाला सरप्राईज गिफ्ट आहे. तर आम्हाला खूप सो नाईस, सो क्यूट. आणि हे आम्हाला हे गिफ्ट मला खूप आवडलेलं आहे. ते माझं आता जुना मिक्सरला बाय बाय करणार आहे, कारण का ते खूप वर्षापासूनचं आहे. त्याच्यामुळे आता हे नवीन मिक्सर मी उद्यापासून उद्या वापरते. म्हणजे उद्या माझ्या मुलीचा बड्डे आहे, मोठ्या मुलीचा, तर याच्यामधनं मी आंब्याचा रस काढणार आहे. तर गोड काहीतरी सुरुवात गोडाची, म्हणून मी आता उद्या हे मिक्सर वापरेन. चला, फायनली आम्ही आता ड्रेस घेण्यासाठी निघालो. <laughs> काल काही ड्रेस मिळाला नाही. आता बघू दुकानं कुठली उघडी आहेत काय. काल एकाच दुकानात गेले होते ना, त्याच्यामुळे मला ते आवडले नाही आहेत. आज म्हणलं बघू दुसरं दुकान उघडं असेल तर घेऊ, नाहीतर जाऊ दे आता, हिने आणलेलंच आहे. बघूया कितपत आता हे होतंय. मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे. फायनली आम्हाला मनासारखा टॉप मिळाला.
आणि त्यामुळे जरा मनाला शांतता वाटली.
अजून चढायला यायचं. जा जा, येते मी.
मग काय, कारण का हात हलवत तसंच जायचं मला तर बरं नाही वाटत. नेहमी आपल्याला मुली करतात, निदान आपण त्यांच्या बड्डेच्या दिवशी तर गिफ्ट द्यावं. चला तर मग आता मी घरी चालली. आता मी लिफ्टमध्ये बसली आहे, आता घरी चालले. फायनली आज मला तो टॉप मिळाला म्हणजे तिला गिफ्ट देण्यासाठी, मला जरा बरं वाटलं. आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहोत. आता ही अशी वेळ आली. आता भेटूया अशाच नवीन ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.